हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. शनिवारची सकाळ आहे ही. आज प्रीतीचा पेपर आहे मॅथ्सचा आणि मी लवकर उठून ब्रेकफास्ट बनवते आहे. नेहमीसारखाच इकडे हेल्दी ब्रेकफास्टचा ऑप्शन असणार आहे आणि हा तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्लॉगमध्ये पाहिला आहे, कारण अर्थातच मी तुम्हाला नेहमीच वेगळं वेगळं काही नाही हो दाखवू शकत. जे माझं लाईफ आहे ना, ॲज it is मी ती तुमच्यापर्यंत शेअर करते, पोचवते. खास व्लॉगसाठी वेगळं काही करायचं असं नाही होत. आणि कसं आहे की तसं करायचाही प्रयत्न केला तरी ते लाँग टर्म टिकणार नाही ना, त्यामुळे जे आहे रेग्युलर तेच मी दाखवायचा प्रयत्न करते. नाचणीचे पराठे मी कसे बनवते हे तुम्हाला माहिती आहे की नाचणीच्या पिठामध्ये दही आणि रवा मिक्स करायचा, मीठ टाकायचं आणि छानपैकी ते मिक्सरला वाटून घ्यायचं. या नाचणीच्या डोशांसाठी फर्मेंटेशन करण्याची जास्त गरज नसते. अगदी 10-15 मिनटं जरी आपण ते ठेवून दिलं तरीसुद्धा डोसे छान होतात. तर ते मी बनवून घेतलं आणि त्यानंतर लगेचच आवळा ज्यूस बनवायला घेते, जो की मी आता अगदी न चुकता रोज बनवते बरं का. माझ्या लाईफचा हा मी एक पार्टच करून घेतलेला आहे. अगदी जसं की रोज आपण आंघोळ करतोच त्या पद्धतीनं आता रोज आपण आवळा ज्यूस पिणारच, हे असं मी मनाशी पक्कं केलं आहे. आता ही ओली हळद आहे ना, ही मार्केटमध्ये सध्या मिळते आहे म्हणून मी खूप सारी आणून ठेवली आणि त्याच्यासाठी खास एक टिफिनच केला आहे, कंटेनर केलं आहे सॉरी, तो पाहिलात तुम्ही, त्यामध्ये फक्त आणि फक्त आवळा ज्यूसचंच मी साहित्य ठेवलं आहे, जसं की आवळा, पुदिना आणि ओली हळद. जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे हळद, त्यानंतर बघता येईल की काय करायचं. काही जणींना माझे हे ब्रेकफास्टचे हेल्दी ऑप्शन्स आणि माझ्या रेसिपी किंवा माझा किचनमधला वावर आवडतो, तर त्यांच्यासाठी मी हे असे व्हिडिओ बनवत असते. आणि मला सांगा, मी रोज रोज नवीन तर तुम्हाला काय दाखवणार, कारण सध्या माझी प्रायोरिटी आणि माझ्या आहोंची फक्त प्रितीशची 10वी आहे, त्याचा स्टडी असतो, त्यामुळे आम्ही कुठेही बाहेर जात नसतो, वेगळं काही नसतं. एकतर सॅटर्डे संडे पूर्णपणे आम्ही घरात असतो, तर खास व्लॉगिंगसाठी मी इकडं फिरायला जा तिकडं फिरायला जा हे असं कधीच केलेलं नाही आजपर्यंत. त्याचमुळं कदाचित काही जणांना असंही वाटू शकतं की आपण व्लॉग चॅनल पाहतोय की रेसिपी चॅनल पाहतोय, कारण फक्त मी एवढंच शेअर करत असते. पण मला ना तुमच्यासोबत खूप काही बोलायचं असतं.
गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः।
मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत आमची बचत करण्याची पद्धत काय आहे किंवा आमचा नियम काय आहे हे शेअर केलं होतं आणि बऱ्याच जणांना तो व्हिडिओ आवडलाही. तर तुम्हाला इन डिटेल आमच्या बचतीची सवय जाणून घ्यायची आहे. म्हणजेच मी म्हटलं ना तुम्हाला की अगदी एका गुहेसारख्या अंधाऱ्या दोन रूम असतात ना, म्हणजे एक किचन आणि एक रूम, अशा घरापासून आमच्या संसाराची सुरुवात झाली होती. पण खरं तर माझं लव्ह मॅरेज असल्यामुळं आणि आवडीचा माणूस आयुष्यात असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचं काहीही वाटत नसतं. तर तोच अनुभव मी घेतला आहे. मला खरंच ती अंधारी रूम, ती गुहेसारखं वाटणारं घर, म्हणजे लिटरली माझेच नातेवाईक मला म्हणायचे की तू गुहेमध्ये राहते, तर ते सुद्धा छान वाटायचं, मला कधीच काही वाटलं नव्हतं. तर तशा अवस्थेपासून, तशा परिस्थितीतून आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचण्यासाठी खरंच आम्हाला आमच्या काही बचतीच्या सवयी कामी आल्या आहेत. खरं तर त्यावेळेला म्हणजे जेव्हा आपण बचत करतो ना वर्तमानामध्ये, आपल्याला त्रास वाटत असतो की असं वाटतं की आत्ताच्या सुखसुविधा सोडून भविष्यासाठी पुंजी जमा करण्यात काय पॉईंट आहे, आणि खूप म्हणजे सगळ्यांनाच हे त्रासदायक वाटत असतं. आत्ता पैसे आहेत तर चला खर्च करून टाका, पुढचं पुढं बघू, अशी बरीचशी लोकं मी माझ्या लाईफमध्ये बघितली आहेत बरं का आजूबाजूला. आणि काय होतं माहिती आहे का, आपण फक्त ना तेवढ्यापुरतं हा विचार करून आपली ना समजूत काढत असतो, बचत पुढच्या महिन्यापासून करू असं स्वतःला सांगत असतो.
इथं तर लेट लॅम्प असं लिहिलं 7.3 is not a triangular number. तर ट्रायंग्युलर नंबरची प्रॉपर्टी असते का काय अशी काय? तर लगेच कळतं नाही अशी कुठली इथं दिली असते.
शनिवारची दुपार आहे ही. प्रितीश पेपरवरून आलाय आणि आज आरू होती माझ्याकडे, म्हणजेच माझ्या बाजूची मैत्रीण कल्पना हिची मुलगी. तर तिचा अभ्यास सुरू होता. हा आल्या आल्या युनिफॉर्मही चेंज केला नाही, तिने काही क्वेरी विचारली तर लगेच सॉल्व करत बसलाय. आणि थोड्या वेळाने जेव्हा सगळी आमची कामं झाली, जेवण वगैरे झालं, आरू तिच्या घरी गेली, बघा अभ्यास राहिला बाजूला, गेम सुरू आहे. आणि हो, मी देते बरं का गेम खेळायला, कम्प्लिटली बॅन नाही केलेलं. अगदी तो मला सांगून खेळतो किंवा माझं लक्ष असतं की अर्धा तास एक तास ठरवून दिलेला असतो. थोडंसं मुलांना अभ्यासामधून रिलॅक्सेशनही हवं आणि एवढ्यात बाकीच्या इतर कोणत्याही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी नाहीत होत, तर थोडंसं माइंडच्या रिलॅक्सेशनसाठी मग मी गेम खेळतो हे असं सांगून तो गेम खेळतो आणि पुरेपूर आमचं लक्ष असतं त्याच्याकडे. आता रात्रीच्या जेवणाची वेळ आहे आणि वीकेंड आहे, कुठेही बाहेर नाही जाणार आपण, तर घरीच आपण असे छान छान पदार्थ बनवायचे, म्हणजे घरच्यांच्या आवडीचे म्हणते बरं का मी. बरेच दिवस झालं घरी फिश बनले नव्हते आणि आहोंना आवडतात, मलाही आता आवडायला लागलेत थोडे थोडे, जास्त नाही. तर मी प्रॉन्सची करी बनवते आणि राईस, बाकी इतर काही लागत नाही जेव्हा प्रॉन्स करी असते. त्याच्यासोबत छानपैकी असं मस्त ना हॉटेल टाईप मसाला पापड बनवायचा, जे मी डीमार्टमधून बातचीत पापड आणलेत. ते पापड खरंच टेस्टी आहेत बरं का, छान आहेत.
पगार कितीही असू द्या, पण बचतीची सवय असणं का गरजेचं आहे माहिती आहे? कारण आपण ना शॉर्ट टर्मचा विचार करतो की चला आहेत पैसे तर खर्च करूया, पुढचं कुणी पाहिलं आहे असा विचार. आणि हे खूप लोकं असा विचार करतात बरं का. मी अशी आजूबाजूला माझ्या खूप सारी लोकं पाहिली आहेत, पण त्याचा परिणाम काय होतो, रिझल्ट काय, तोही मी पाहिला आहे. महिन्याच्या शेवटी लिटरली घर चालवायला पैसा नसतो त्यांच्याकडे. इतकी चणचण असते की उसनवारी करण्याशिवाय ऑप्शन राहत नाही. मग मला सांगा, थोडीशी काटकसर केली आणि पैसे वाचवले असते तर दुसऱ्यापुढे हात पसरायची वेळ नसती आली ना. तर हेच आहे बचतीचं महत्त्व. प्रॉन्स करीचा मसाला बनवताना ट्रायप्लायचा जो काही पॅन आहे माझ्याकडे तो वापरला मी भाजण्यासाठी. तर मला इथे तुम्हाला तेच सांगायचं आहे की हे जी ट्रायप्लायची भांडी आहेत ना, ही असं काही कोरडं जेव्हा आपण भाजतो तेल टाकून त्याच्यासाठी नाही वापरायची. तुम्ही बघितली होती की हालत काय झाली होती त्या पॅनची. तर जेव्हा केव्हा करीसाठी असा मी त्यामध्ये मसाला भाजते, जसं की मी आज या करीसाठी कांदा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक हे सारं मी भाजून घेतलं होतं. तर लिटरली तो काळा झाला होता, जाम त्याला ना पूर्णपणे ते सगळं चिटकतं खाली. तर त्याच्यासाठी हा पॅन नाही यूज करायचा. आज माझ्याकडून तो चुकून वापरला गेला, तर म्हटलं तुम्हाला सांगावं जे कोणी नवीन ट्रायप्लायची भांडी घेणार असतील त्यांच्यासाठी. बाकी काहीही इश्यू नाही, इथं सारे काही आयटम्स आपण त्यामध्ये बनवू शकतो. फक्त जेव्हा हे असं कोरडं भाजतो तेव्हा ते पूर्णपणे त्याला चिटकतं आणि घासायला त्यामुळे नंतर त्रास होतो. तुम्हाला माहिती आहे, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कॉस्ट कटिंगचं एक सेपरेट डिपार्टमेंट असतं. कशासाठी असतं ते? तर एम्प्लॉईच्या कोणत्याही सुविधा कमी न करता किंवा कशातही अगदी तडजोड न करता आपल्याला कशी बचत करता येईल यासाठी पूर्णपणे ते लोकं काम करत असतात. चिकन किंवा मटण खाण्यापेक्षा मासे खाणे खरंच एक उत्तम ऑप्शन आहे. आणि आम्ही कित्येक वेळेला असं ठरवतोसुद्धा की चिकन मटण कमी करून आपण मासे खायला सुरुवात करायची. आपण एक बजेट अलोकेट करायचं या माशांसाठी, कारण मासे बऱ्यापैकी महाग आहेत. तर आठवड्यातून किती वेळा खायची, म्हणजेच महिन्याचं बजेट ठरवायचं या माशांसाठी. तर या आठवड्याला तर जवळपास 1800 रुपयाचे मासे आणलेले आहेत आहोंनी. मला ते थोडेसे जास्तच वाटले बरं का. आता 1800च्या हिशोबाने महिन्याचा हिशोब केला तर जास्तच होणार आहेत ना. तर इतकं बजेट मी आहोंना सांगितलं आहे की माझ्या बजेटमधून मी माशांसाठी हे इतकं बजेट सँक्शन नाही करणार आहे. तर ठरवा तुम्ही की आठवड्यातून तुम्हाला एक वेळा खायचं आहे का दोन वेळा खायचं आहे. तर आता कित्येक जणींना असं वाटत असेल काय ही कंजूस बाई आहे, तर नाही, मला तुम्हाला इथे हेच सांगायचं आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो.
अगदी आमच्या संसाराच्या सुरुवातीपासून आम्ही बचतीची सवय कशी लावून घेतली किंवा कशाप्रकारे सुरुवात केली हे बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं आहे. तर मी हाच विचार करते की असा एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवायचा की व्लॉगमधून मी तुमच्यासोबत शेअर करू अगदी स्टार्टिंगपासूनच्या सगळ्या गोष्टी. पण त्याच्यासाठी असं आहे की अचानक कोणी मधला आदला व्लॉग बघत असेल तर ते लिंक लागू शकणार नाही. पण मला असं वाटतं की हेच सोयीस्कर आहे की मी माझ्या डेली व्लॉगमधून तुमच्यासोबत या गोष्टी पोहोचवाव्या. तर तुमचं काय मत आहे याच्याबद्दल हे नक्की मला कमेंट करून सांगा की कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत या गोष्टी मी पोहोचवलेल्या तुम्हाला आवडतील. नक्की कॉमेंट करा, त्याच्यावरती मी नक्कीच विचार करेन. तर तुम्ही पाहिलं की प्रॉन्स करी बनवून झालेली आहे, त्याच्यासोबत इंद्रायणीचा राईस जो की आम्हा सगळ्यांनाच फिश करीसोबत आवडतो आणि मुळात प्रितिशला खूप आवडतो. नॉर्मली प्रितिश कधीच भात खात नाही, त्याला आवडत नाही भात, बट या प्रॉन्स करीसोबत त्याला हा इंद्रायणी राईस खूपच आवडतो. आणि हे बघा, हे अमिताभ बच्चनचं पिक्चर असणारे बातचीत पापड ज्यांच्याबद्दल मी बोलत होते, जे डीमार्टमध्ये मिळतात आणि बऱ्यापैकी मोठे आहेत, म्हणजेच मसाला पापडसाठी आपण हे व्यवस्थित वापरू शकतो. बरेच दिवसांपासून मोशीच्या डीमार्टमध्ये मी हे पॅकेट शोधत होते, पण ते सापडतच नव्हतं. मग लास्ट टाईम जेव्हा आम्ही चिंचवडच्या डीमार्टला गेलो तिथे मला हे बातचीतचे पापड मिळाले. हे पॅकेट पाहिल्या पाहिल्या मला काय खुशी झाली म्हणून सांगू का माहिती आहे, कारण हे जे पापड आहेत ना हे झिपलॉक पॅकेटमध्ये येतात आणि त्याचमुळं जे इतर पापड असतात लिज्जतचे वगैरे ते सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा मसाला पापडसाठी हा मोठा पापड ॲज it is तळून घ्यायचा असतो आणि तो तुटलाही नाही पाहिजे, असाच गोल गोल राहिला पाहिजे, तर आपण कढईमध्ये नाही तळू शकत. कढईमध्ये हा असा एकदम ना आकसून येतो, असा गोल गोल होतो ना, तर त्यासाठी ही मी अशी ट्रिक करते. माझा जो कास्ट आयर्नचा तवा आहे त्या तव्यावरती अगदी कमी तेलामध्ये जस्ट अगदी ब्रशनी थोडे थोडे मी तेल लावलं त्याला, तुम्ही पाहिलं तर त्या पद्धतीनं तळून घेते. तर हाही अजून एक या तव्याचा उपयोग आहे. खरंच हा कास्ट आयर्नचा जो तवा आहे ना 12 इंच जाडीचा तवा आहे बरं का, त्याचा थिकनेस 12 इंच आहे आणि मला विचारलंही गेलं होतं की थिकनेस काय आहे. तर हा तवा किती किती उपयोगी आहे तुम्ही बघा. त्याच्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवते, चपाती बनवते, भाकरीसुद्धा छान होते त्यावरती. आणि त्याचा चौथा उपयोग तो हा की मसाला पापडसुद्धा हा अशा पद्धतीनं कमी तेलामध्ये व्यवस्थित भाजता येतो. शनिवारी रात्रीचं डिनर हे असं काहीसं होतं आमचं, इंद्रायणीचा राईस, प्रॉन्स करी आणि मसाला पापड. चला मैत्रिणींनो, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.